नमस्कार, मी वर्षा हातळगे, अमृत हर्बल इंडस्ट्रीजमधून. आत्ता आपण वरण या गावामध्ये उज्ज्वला देशमुख या आजींच्या घरी आहोत. गेल्या वेळेस आजींना मी मोरिंगा ज्यूस आणि ओबिगो टॅबलेट या दोन अं, ही दोन प्रोडक्ट दिली होती. त्यांना कस कोणता त्रास होता आणि तो त्रास आता ह्या प्रोडक्ट घेतल्यानंतर एका महिन्यानंतर तो त्रास किती कमी आलाय, हे आपण त्या आजींनाच विचारूया. आजी, काय त्रास होता तुम्हाला?
मला पित्ताचा त्रास कमी आला आहे. टॉयलेटला साफ होत नव्हती ते आले. गुडघे दुखायचे कमी झाले. मी काम हळूहळू माझ्या पद्धतीत व्यवस्थित करते.
बर, अजून काय फरक पडलाय? म्हणजे त्रास अं, काय काय त्रास होत होते?
त्रास होत पित्ताचं जळजळ करायचं, गुडघे दुखायचे, खालनं वर असं पायऱ्या उतारलं की जास्त थकवा आहे.
बर. थकवायचं, धाप यायचा. गेल्या महिन्यात आजींचं वजन हे त्रेसष्ट किलो नऊशे ग्रॅम होतं आणि यावेळेस आजींचं वजन एकसष्ट किलो कमी एकसष्ट किलो झाले. म्हणजे एका महिन्यात जवळजवळ चार किलो वजन कमी झाले. वजन कमी झाल्यामुळं गुडघ्यांचा त्रास कमी आलाय. दुसरी गोष्ट पित्ताचा त्रास, त्यांच्या सांध्यांचं दुखणं, थकवा, अशक्तपणा या सगळ्या गोष्टींना फरक पडलेला आहे.
हम्म, हम्म. बरं.
फक्त आजी आपण औषधांचा कोर्स व्यवस्थित कंटिन्यू करणार आहे.
होय.
औषधांमध्ये फक्त गॅप द्यायचा नाहीये.
मला हुशारी वाटली म्हणूनच मी आता परत तुम्हाला तुमचा फोन आला, या म्हणले का म्हणले.
हा हा, ठीक आहे, चालते, धन्यवाद.